आम्ही मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलनाला बसण्याच्या भूमिकेवर ठाम जरांगींची मागणी बंद दाराड कोणती चर्चा झाली नाही आम्हाला तोडगा काढायचा आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी यावर तोडगा काढावा सरकारचं शिष्टमंडळ नाही अधिकारी भेटायला आले होते आम्ही मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलनाला बसण्याच्या भूमिकेवर ठाम आहोत तर तिथं जाऊन तरी काय करायचं तिथं जायला हवं शक काय आम्हाला तर नाही माझा समाज आरक्षणासाठी तिथं चाललाय आम्ही तोडगा निघावा म्हणून आत्तापर्यंत थांबलो पण तोडगा नाही आहे त्याच्यात जे आम्ही त्यांना परवा सांगितलं तेच आहे त्याच्या अगोदर आठ दिवसापूर्वी सांगितलं तोच विषय दीड महिन्यापूर्वी सांगितला तोच विषय त्याच दुरुस्त आहेत त्यांचं तेच ते सुरू आहे आणखीनसुद्धा परंतु त्यातलं एक सकारात्मक असू शकता असं मला वाटतं की त्यांचं एक मोठं शिष्टमंडळ आणखीन थोड्या वेळानेणार आहे आणखीन थोड्या वेळाने येणार आहे त्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यात परिपत्रक शासन निर्णय आदेश असणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे म्हणलं ठीक आहे मग ते याच्यावर आम्ही चालतो मुंबईकडंच कारण इथं काही जणांच्या काही बाईट आल्यात असं मग ऐकून ये की बाईट आल्या तर ते गुलाल उधळणार आहे इथंच म्हणून हा लोणावळ्यातच आता मग आम्ही पण थांबलो आम्हाला आरक्षणाचाच गुलाल उधाळायचा आहे पण जे एकूण चर्चेत काही नाही आहे सगळे परिपत्रक येत आहेत निर्णय येत आहेत अमुक काढतायत सोय सगळे सोयारींच्या व्याख्याचं काढतायत चोपन्न लाखांचा विषय का <laughs> जो चौपन्न लाखांच्या नोंदी मिळाल्या त्यांना नातेवाईकांचा विषय काढतायत म्हणजे काढतायत येत आहेत येत आहेत असं म्हणतात ते आहेत मग ते काढणारच आहे समजा आणखीन पण आणि मग मी नाही थांबू शकत मला जात महत्वाची येणं मग त्यांचं शिष्टमंडळ येणार तर पुढे थांबल आम्ही तिथं थांबू पुन्हा चर्चा करू कधी आहे ते शिष्टमंडळ आणि ते म्हणतील तिथं रस्त्यावरतीच एखादं त्यांना वाटलं मॉप म्हणूया त्याला आंदोलकांच्या समोर नको तर मान्य आहे बाजूला थांबा आम्हाला तोडगा काढायचा मुंबईपर्यंत सांगितलं त्यांनी पण मोठंशी पेक्षा आमचंच आज जाहीरपणानं एक मत आहे चला जाऊ द्या मला ही विनंती करायची नव्हती पण मला माझ्या समाजासाठी करायची कारण आम्हाला तोडगा काढायचा आहे आम्हाला आम्ही मजा करायला आलेलो नाहीत मुंबईला माझा लोक इथं गाऱ्या थंडीत कुडकडतील आमचं जितकेच मुंबईचे आहेत तितकेच आमचे सुद्धा आहेत आमचं बी नाही दोघांचे हाल होऊ द्यायचे नाही ही सरकारच्या आतात तर आमची अशी विनंती मुख्यमंत्री साहेबांना देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि आज दादा पवार साहेबांनी स्वतः प्रत्यक्ष यांनी चर्चा लिहून ही तोडगा काढावा ही माझी समाजाच्या वतीनं तिघांना सुद्धा विनंती कारण आम्हाला बी मुंबई लिहायची हाऊस नाही नसता मात्र मग आम्ही मुंबईकडे निघालेले तुम्ही स्वतः तिघही लक्ष घाला मी समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती केली शेवटची तुम्ही तिघांनी लक्ष त्यांनी यावर चर्चा करावी हे तोडगा लगेच काढावा म्हणजे हे सिस्टम जे येणार आहे नाही हे असंच राहीन दादा चालू हे शिष्टमंडळ आलं ते जुनं आलं नवं गेलं दुसरे बिचारे विनाकारण मार्ग काढतात आम्ही त्यांना दोष नाही पण शिष्टमंडळाकडून काही तोडगा निघत नाही तिघा ना आता कवर आता तिघ तुम्ही या एकत्र या नाही तर तिघ मिळून एखादा या पण तुम्ही तिघ आता याच लक्ष घाला की समाजाचे होते ना तुम्हाला विनंती नाही नाही शिष्टमंडळाकडून आतापर्यंत मनोजी पाटलांनी शिष्टमंडळाची चर्चा जी आहे ती व्यासपीठावरती घेतली मग आज बंद दाराड का चर्चा केली आड काय दुसऱ्या बाजूला तुम्हाला आझाद मैदानावरती परवानगी नाही आझाद मैदान पोलिसांनी तुम्हाला एक नोटीस सुद्धा आणून दिलेली ते म्हणतात की तुम्ही दुसऱ्या मैदानावरती तुमचं आंदोलन करा आझाद मैदानावरती येऊ नका त्याऐवजी नवी मुंबईतलं मैदान सुचवलंय म्हणजे मुंबईत येऊ नये अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे असं म्हणाव नाही नाही आझाद मैदानावर व्यासपीठ उभा राहिले तिथल्या कमिशनर ना ते साहेब कोण आहेत कमिशनर साहेब त्यांनी दिले मला आताच तिथल्या सगळ्या आमच्या बांधवांचा कॉन्टॅक्ट झाला आहे तिथं आम्ही मरून उपोषण करतो आहे म्हणून त्याबाबतही आमचा अर्ज आमचासुद्धा तिकडून आलेला अर्ज आहे तिथल्या सुद्धा लोकांचा अर्ज आहे असं काहीच नाही तुमचं तुमची वेगळी दिसते शिष्टमंडळाला तुम्हाला कशाने वाटतंय अरे बाबा मी जेवण केलं नव्हतं तिथे काय बंधारण फिरदार माझ्या समाजाला माहिती बंधारण नाही तिथं सभा घेतली तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आम्हाला काही प्रॉब्लेम नाही येत अरे शिष्टमंडळ नाही येते अधिकारी येते एक दादा ते एक अधिकारी येत ते फक्त माहिती द्यायला आलेत हे बघा ही माहिती द्यायला आले ती अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही ते निघा पैसे दिले मला म्हणून काही काय तुम्हाला काय नाही समाजाला म्हणलं पाहिजे अडचणी असं नाही तुमचं हा बरे तुम्ही पहिल्या दिवसापासूनच बोलता पहिल्या दिवसापासून अरे बाला अरे प्रश्न नाही तुमचे दोन दिवसापासून आला त्याच्यापासून तुमची तीच खतखत तुमचे प्रश्नच वेगळे आल्यापासून अरे माझ्या समाजाला नाही अडचण मग हो राहते मिनिटात अरे ऐका हो तुम्ही तुम्ही हा तुम्ही खरे आहात आम्ही आमचे जनतेचे ऐका प्लीज आहे सरा तुम्ही खऱ्या आधार संभा आमचे ऐका आत्तापर्यंत तुम्ही साथ दिली मेड्याच्या बांधवाने मी जेवण केलं नव्हतं तोवर मला टाईम वाचवायचा होता म्हणलं चला बोला इथंच जेवता जेवता इथंच जेवता जावता बोला बरं व्यासपीठावर नेलं पोरं येतं सगळे तिथंही पोरच होते अंतरवालीत पण त्यांना विचारलं मी चर्चा करतोय तो तुम्ही मी गाड्या लाईनीत इत लावा वेळ जाण्यापेक्षा आणि ते बी भेटेत ते म्हणजे बाबा लोकात मग आम्ही नाही त्यांचे प्रॉब्लेम आहेत मग मला जातीचा मार्ग काढायचा आहे मी तरी वागू तरी कस ते त्या पोरात नाही काहीच नाही ते आता शिष्टमंडळ कोणते पत्रक घेऊन येणार आहे म्हणलं या द्या मग मी चाललो मुंबईकडं मुद्दे काहीच नाही तेच मी बोललेलं होतं ते काहीच नाही चाल चालत माझ्यात राह चोपन्न लाखाच्या नोंदी बाबतची चर्चा झाली त्यांच्या नातेवाईकांना प्लस चर्चा झाली सगळ्या सोयांच्या अध्यादेशाबद्दलची चर्चा झाली आम्हाला तिन्ही अत्यंत गरजेचे आहेत प्रॉपर्टीच्या खाटल्याबद्दलही झाली पण ते, ते था तो समजा बाकीचा जनरल विषय ते लगेच करायला तयार आहेत आमच्या गुन्ह्याबद्दल राज्यातल्या झाली ते म्हणले ते आदेश काढता येत आणि घेऊन आले म्हणलं मग काय चर्चा करून उपयोग आहे मग जेवायचं झालं म्हणलं मी जातो आम्ही मुंबईकडे निघतो फक्त बंदार आड मला डागण्यात आलो मी तुम्हाला विनंती करून सांगतो मी बंदाराडचा नाहीये ते भ्यायला लागलेत लोकात यायला ओके मग आता मार्ग नोंदी किती नोंदी सापडल्या लोकांना किती प्रमाणपत्र दिले त्याचा काही आकडा सांगितलेला काय आणि तोंडी सांगितलंय पण अधिकृत माझ्याकडे आल्यामुळं मी नाही सांगत अधिकृत नाही मी त्यांना डाटा मागितला होता त्यांनी डाटा न आणल्यामुळं मी नाही सांगितलं ते कुठला ते म्हणले नाव सांगू नका साहेबाकडूनच आलते तिकडूनच मंत्रालयाकडून मुख्यमंत्र्यांचे हेच हेच होत त्यांचं बी तेच ते नी तेच लिहून नेलंय हे आता आले परवाचे हे साहेब त्यांनी तेच लिहून नेलतं आता घेऊन येणार आहे तेच घेऊन येणार आहे मला फक्त तुमच्या शब्दालाच आपलं प्रामाणिक कंटाळा खरंच आलाय शेवटचा विकलाय प्रयोग आता ते म्हणले तिकडे भ्यायला लागलो तुम्हाला मी भाकर खातं खातं बोलू मला फक्त एवढंच मी लय प्रामाणिक मला ना खालो नहीं, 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 <laughs> था, था, नाही नाही सत्यता एक माणूस म्हणून बोलतो तुमचा पत्रकार म्हणून विचारणं गरजेच आहे मी तुम्हाला दोष बी देत नाही आणि समाजाने देऊ नका अजिबात कोणीच त्यांचं विचारणं गरजेचं आहे पण बंधारा आठ ते लागलेत पोरण घोषणा दिल्या की ते म्हणजे आमचं थरथर कापत काय सांगा आता मग आता आडून घे इकडून मला भेल नाही जावा तर तिकडून मैदानावर परवानगी नाही तरी तुम्ही आझाद मैदानावर जाणार का परवानगी दिली परवानगी घेतली तिथल्या आमच्या बांधवांनी त्यांनी सांगितली एक बाजू सुद्धा दिली त्यांनी आझाद मैदानची तिथं स्टेज लावणं चालू आहे पोलीस बांधवने त्यांना दिली असं त्यांनी मला आता सांगितलं वाटल्यास तुम्ही वीरेंद्र पवारांना विचारा दिली का म्हणजे त्यांच्याकडे ते असं पोलीस म्हणले त्या बोटिसीत त्यांनी मला सांगितलं मी वाचली नाही उठलो होतो मी नेहमीच कपडे घातले मला जायचं होतं ते म्हणले एकच मिनिट एवढं उत्तर देतलं त्यांनी मी वाचले नाही ते म्हणले काहीच नाही जे कोर्टात हे कोर्टात हे त्याच्याबाबतची त्या, नोटीस म्हणलं आमचे वकील बांधव जाणार आहेत